अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आपण कित्येक व्यक्तीला पैसे हे उधार देतो, परंतु तो उधार दिलेले पैसे तुम्हाला परत करतो का? तर नाही ना. तर तुम्ही त्याच्या मागं कितीही लागा, परंतु आज देतो उद्या देतो असं करत करत तो पैसे उधार दिलेले पैसे परत करायचं नावच करत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, आज मी तुम्हाला काय उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्ही नक्कीच करा. आपण व्यक्तीला पैसे उधार किंवा उसनं देतो, परंतु पैसे परत करण्यासाठी दिलेली मुदतीपेक्षा कित्येक दिवस, कित्येक महिने, कित्येक वर्ष उलटूनसुद्धा समोरची व्यक्ती आपल्याला पैसे आपल्याला परत करत नाही. उधार दिलेले पैसे परत करण्यासारखं ती टाळाटाळ करते. आपण अनेकदा नफ्याच्या दृष्टीने किंवा एखाद्या प्रोजेक्टमध्ये, व्यवसायामध्ये गुंतवणूक करतो, परंतु कालांतराने गुंतवणूक करून घेतलेली व्यक्ती आपण पैसे देण्यास टाळाटाळ करते. अशा वेळी पैसे मिळवण्यासाठी काय उपाय करावे हे आपल्याला समजत नाही. अनेकजण पैसे मिळवण्यासाठी जोर जबरदस्तीचाही वापर करतात, परंतु त्याने काय होतं, ती व्यक्ती ही आपल्या नात्यातली असेल तर त्याच्यामुळं विनाकारण आपल्याला त्याच्याशी वैर वाढतं आणि शत्रुत्व येतं. त्यामुळे आपल्या जीवाभावाच्या व्यक्तीला आपण पैसे दिलेत आणि ते कसे पैसे परत मिळवायचे ह्याच्यासाठी उपाय हा नक्कीच करा. पहिलं म्हणजे काय, ह्यानं वास्तूतला अग्निदोष असतो. अग्निदोष म्हणजे काय, तर आग्नेय आणि उत्तरेकडे अग्निदोष हा निर्माण होतो. काय व्यक्तीला आर्थिक समस्याला सामोरे जावे लागते आणि म्हणून अशा वेळी जोर जबरदस्तीचा मार्ग न अवलंबता आपण तंत्रशास्त्रातील प्रभावी असे उपाय वापरून आपला पैसा परत मिळवू शकतो. आज आपण तंत्रमंत्रशास्त्रातील असा एक उपाय पाहणार आहोत ज्यामुळे आपण ज्या व्यक्तीला पैसे उधार दिले आहेत ती व्यक्ती स्वतः तुमचे पैसे तुमच्या घरी आणून परत देईल. तर पहिला उपाय आहे की तुमचे पैसे एखाद्या व्यक्तीने घेतले आहेत, तो काही दिवस काही महिने उलटले तरी ती व्यक्ती पैसे परत मिळवत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, रविवार किंवा गुरुवार या दोन दिवसापैकी आपण एक दिवस हा उपाय करू शकता. गुरुवारी किंवा रविवारी आपण सूर्योदयापूर्वी उठावे. सूर्य उगवण्यापूर्वी आपण उठून स्वच्छ स्नान करावे आणि एक चटई किंवा कोणतेही आसन अंथरून त्यावर बसावे. बसताना आपले तोंड पूर्वेकडे होईल ह्याची खात्री अवश्य करावी आणि मंत्र एक आपल्याला सांगते ते तुम्ही हा मंत्र 108 वेळा जप करायचा आहे. तर हा मंत्र आहे ओम आदित्याय नमः. हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे, ओम आदित्याय नमः. हा सूर्योदयापूर्वी करायचा आहे. मंत्र म्हटल्यानंतर सूर्य उगायच्या टायमाला आपण एक स्वच्छ तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि तो पाणी फुल तांब्या भरून घ्यायचं आहे म्हणजे, आणि तांब्या भरून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये 11 मिरचीचे दाणे घ्यायचेत. मिरची म्हणजे खायची मिरची, लाल मिरची, त्याचे 11 मिरचीचे दाणे घ्यायचेत आणि ते पाणी असं स्वच्छ घ्यायचं आहे. ते 11 बियानंतर काय करायचं, आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि आपण तांब्यामध्ये ते बियातनं उजव्या हाताने टाकायचं आहे व ते जल सूर्यदेवांना अर्घ म्हणून अर्पण करायचं आहे. तर हे अर्घ अर्पण करताना आपल्याला ओम आदित्याय नमः हा मंत्र चालूच ठेवायचा आहे. अर्घ अर्पण केल्यानंतर सूर्यदेवतांना हात जोडून आपले उधार दिलेले पैसे, उसने दिलेले पैसे मिळवण्यासाठी प्रार्थना करायची. हा उपाय आपण दर गुरुवार किंवा रविवार या दिवशी पुन्हा पुन्हा केला तरीही चालेल. तुमचे पैसे परत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय नक्कीच करा. तुम्हाला मिळालेले पैसे परत तुमचे म्हणजे पैसे घेतलेत कोणी ते परत नक्कीच मिळतील. तर दुसरा म्हणजे काय, उत्तरेकडे कुबेर किंवा कुबेराची कलश स्थापना करून श्री महालक्ष्मीची प्रतिमा लावावी उत्तर दिशेला. तिसरा म्हणजे आपल्या घरात केरसुनी अथवा झाडू किंवा आपली कचराकुंडी पटकन कोणाच्याही दृष्टिक्षेपात येईल अशा ठिकाणी तुम्ही ठेवू नका. चौथं, आपल्या वास्तूमध्ये कधीही भांडण तंटे, मोठ्या आवाजात बोलणे टाळा. कर्कश किंवा मोठ्या आवाजात बोलणे तुम्ही टाळावे. पाचवं म्हणजे आपल्या कुठल्याही दरवाजाच्या किंवा तावदानात एक प्रकारचा विचित्र आवाज येतो तो बंद करावा. म्हणजे दरवाजाला कसं कुई कुई चुई चुई असा आवाज येतो तो तुम्ही बंद करावा. आपल्या घरात जाळे जळमाटे असतील ते घर तुम्ही स्वच्छ करा. घरातील गळके नळही बंद करा. 7, जुनी बंद पडलेली घड्याळे, टाईमरायटर, बिघडलेले इलेक्ट्रॉनिक वस्तू, सामान हे जर बंद पडले असेल तर तुम्ही त्यांची योग्य अशी विल्हेवाट करा किंवा मृत व्यक्तीचे सामानाची पण तुम्ही योग्य विल्हेवाट करू शकता. 8, हा उपाय अशा लोकांसाठी आहे ज्यांनी पैसे देऊन खूप सारा कालावधी उलटून गेला, अगदी अनेक वर्षे उलटले आहेत. कित्येक वर्षे उलटली तरी पैसे परत मिळत नाहीत किंवा मोठी रक्कम आहे, समोरची व्यक्ती पैसे करण्यासाठी कोणतीही शाश्वती नाही. हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय म्हणजे रविवारच्या दिवशी आपल्याला तांब्याचे पात्र घ्यायचे. तांबे या धातूपासून बनवलेले आपल्याला ताट किंवा प्लेट असली तरीही चालेल. तांब्याच्या पात्रामध्ये आपण एक विड्याचे पान देठासहित ठेवायचे. हे पान पालते करायचं नाही, सरळ ठेवायचे. त्यावर देशी कापूर म्हणजेच भीमसेनी कापूर ठेवायचा आहे आणि भीमसेनी कापूर त्या पानावर ठेवल्यानंतर तो आपल्याला जाळायचा आहे. हा कापूर जाळल्यानंतर एक स्वच्छ भूर्जपत्र घ्यायचा आहे. भूर्जपत्र म्हणजे काय, हिंदीमध्ये त्याला भोजपत्र म्हणतात. पूजेच्या वेळी किंवा आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात तुम्हाला भोजपत्र हे मिळून जाईल. नसेल तर साधा कागद घ्यायचा, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारच्या रेषा नसाव्या. साधा कागद म्हणजे स्वच्छ असा कोरा करकरीत कागद घ्यायचा आहे. भीमसेनी कापराच्या काजळने त्या व्यक्तीने पैसे ज्यांनी घेतलेत त्याचं नाव लिहायचं आहे. पण हे लक्षात ठेवा, नाव लिहायचं आहे म्हणजे त्यांचं संपूर्ण नाव लिहायची काही गरज नाही.
तो कुठला आहे तो आपल्याला तर माहीतच आहे, फक्त त्याचं नाव लिहिलं नंतरही चालेल. आणि उजव्या हाताने हा भोजपत्र किंवा कागदावरती आपण त्याचं 7 वेळा आपल्याला असं थप्पी मारायची, म्हणजे 7 वेळा आपल्याला काय करायचं, थाप मारायची त्या कागदावर, ज्या कागदावर आपण नाव लिहिले ना त्याच्यावर. मग आपण तो उजव्या हाताचा पंजा आहे ना त्याच्यावर तो कागद आपला आपटायचा आहे. आपटताना त्या व्यक्तीने पैसे घेऊन यावे किंवा माझे पैसे उधार दिले ते व्यक्ती माझे पैसे परत मिळावं असं म्हणायचं आहे. त्यानंतर हे कागद आपल्या तिजोरीच्या कॅशबॅगमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवून द्यायचं आहे. जिथं तुमच्या मौल्यवान वस्तू धन ठेवता त्या ठिकाणी ठेवायचं आहे. पण लक्षात घ्या, भोजपत्र किंवा कागद ठेवताना जे नाव आहे ते वरच्या बाजूला असावं, ते नाव पालथं घालायचं नाही. नाहीतर अशा प्रकारे हा कागद तिथे ठेवल्यानंतर आपल्याला ह्या कागदावरती एक लाल रंगाचा दगड ठेवायचा आहे. आता हा लाल रंगाचा दगड कुठून आणणार, त्यासाठी आपण कोणताही दगड घ्यावा आणि शक्यतो मोठा दगड घ्या आणि या दगडाला स्वच्छ करून आपण कुंकवाच्या पाण्याने म्हणजे थोडंसं कुंकू टाकून या दगडाला आपल्याला लाल रंग द्यायचा आहे आणि हा लाल रंग ठेवायचा आहे. आणि हा लाल रंग तुम्ही भोजपत्रावर ठेवा, जेणेकरून भोजपत्र हे उलटं पडणार नाही आणि तुमचे पैसेही मिळून जातील. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा. नववा म्हणजे दररोज तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून 7 वेळा प्रदक्षिणा घाला. दर गुरुवारी थोडे कच्चे दूध अर्पण करून अडकलेले पैसे मिळवण्याची प्रार्थना करावी, कारण तुळशी आपलं संकट हरण करते. म्हणून दर गुरुवारी तुळशीला तुम्ही थोडेसं कच्चं दूध नक्कीच अर्पण करा. पैसे अडकण्याची वास्तुशास्त्रानुसार कोणती कारण आहेत? एक म्हणजे अग्निदोष होण्याचं. पहिले म्हणजे उत्तरेकडे जलतत्वात किचनचा बर्नर किंवा शेगडी असणे किंवा टॉयलेट येणे आणि त्याचबरोबर लाल रंगसंगती किंवा लाल इंटिरियर असणे हे कारणसुद्धा असू शकतं. तर तुमच्याकडे हे कारणे असतील तर तुमचे अडकलेले पैसे येण्यास नक्कीच प्रॉब्लेम होईल. दुसरं म्हणजे अग्निदिशे अग्नितत्वात जलतत्व निर्माण होणं, पाण्याचा साठा अग्निकोपऱ्यात असणं.